नमस्कार, मी Shrawni Gosavi, किचन सोममध्ये तुमचं स्वागत आहे. आज सगळ्यांना आवडणारी भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी काजू तोडायला आली आहे. हे बघा, असे कोवळे नाही काढायचे, जून काजी काढायचे. हे बघा, हे बघा, एवढे काजू काढले हिरवी भाजीसाठी. आता कापून घेऊया ना. आता काजी कापून घेऊया. त्याच्या आधी हाताला तेल लावून घ्या, आता हात तुमचे खूप येतले. हे बघा, असा पकडायचो काजू, जरा जपून, हाताला तेल लावलेलं असतं. इथे मी काजू कापून घेतलेत. आता गर काढून घेऊया. इथे मी गरम पाणी घेतलंय. आता हे सोललेले काजीचे गर आतमध्ये टाकून घेऊया. गरम पाण्यात टाकल्यामुळे डीक निघून जातो व काजीची सालं पण लगेच निघतात. हे बघा, असे पटपट सोलता येतात काजीचे गर. भाजीसाठी हे साहित्य घेतलंय. त्यासाठी कढई ठेवली आहे, त्यात तेल घालून घेऊया. चला, तेल घालून घेतलंय. आता एक कांदा घेतलाय चिरून, तो टाकूया. कांदा भाजलाय चांगला, टोमॅटो घालूया. आता थोडी आलं लसूणची पेस्ट घालूया.
हळद, गरम मसाला, मालवणी मसाला, कांदा टोमॅटो चांगला शिजला आहे. आता त्यामध्ये काजूचे गर घालून घेऊया. एक बटाटे कापून घेतली आहे बारीक, ती टाकून घेऊया. त्याच्यानंतर त्यामध्ये वाटप टाकून घेऊया. पाणी घालूया. मीठ घालून घेऊया. कढईवर झाकण ठेवूया. आता उघडून बघूया भाजी शिजली असेल. 10 मिनिटं होऊन गेली आहेत. हे बघा, भाजी शिजली आहे. कोथिंबीर टाकून घेतली. भाजी शिजली आहे, काढून घेऊया. काजूची भाजी खाण्यासाठी तयार आहे. Video आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.